बापूंच्या विधानाचा वेगळा अर्थ काढला गेला. अजित पवार यांना बापू कधीच असे बोलणार नाही - युगेंद्र पवार. खूप चांगला प्रतिसाद, ज्येष्ठ नागरिक, तरुण यांचा प्रतिसाद आहे. ऑन श्रीनिवास पवार. बापू कसे आहेत हे सगळ्यांना माहीत आहे. बापू सरळ स्पष्ट बोलणारे आहेत. याला मीडियाने वेगळा ट्विस्ट दिलाय. तसं त्यांना बोलायचं नव्हतं. शेवटी ते भाऊ नावाचं नातं तुटत नसतं. यांनी वेगळी भूमिका घेतली. काल दादांबद्दल बोलले नाहीत. बापूंच्या विधानाचा वेगळा अर्थ काढला. काल आजीचा वाढदिवस होता. ते अजित पवार आणि बापू एकत्र आले होते. दादांवर बापूंचे प्रेम आहे. राजकारण वेगळं आणि कुटुंब वेगळं. काठेवाडीतील पुढारी लोकांना बापू आले बोललेले आहेत. अजित पवार यांना बापू कधीच असे बोलणार नाही हा शब्द वापरला. गावातील काही लोकांसाठी वापरला. दिलगिरी व्यक्त करतील आणि केली देखील असेल. पत्र मी पाहिले नाही. पत्र कोण काढते, कधी येतं हे तुम्हाला चांगलं माहीत आहे. पुढे येऊन बोलावं, चर्चा समोर येऊन करावी. मी राजकारणमध्ये आहे. काही राजकीय भूमिका घेतली आहे. वैयक्तिक मतभेद नाही.
आणि आता मोठ्या प्रमाणात लोक बाहेर यायला लागली, त्याचा मला आनंद वाटतो.
पुढं. अ, दादा, काल बापूंचं एक विधान बाहेर आलं होतं, कसं बघताय याकडे नेमकं? तुम्ही आता काहीतरी म्हणत होता.
काय आता सगळ्या बारामतीकरांना माहिती आहे की बापू कसे आहेत. खूप सरळ स्पष्ट माणूस आहेत ते आणि जे असतं त्यांच्या मनात ते बोलून जातात. पण खूप गोष्टी जे काल ते बोलले ते काही मीडिया चॅनलनी ते थोडं त्याला ट्विस्ट केलंय आणि जे त्यांना बोलायचं होतं ते बाजूला राहून गेलं आणि त्यातला एक वेगळाच अर्थ काढून ते महाराष्ट्रभर गेलाय. खरं तर त्यांना तसं बोलायचं नव्हतं. शेवटी ते दोघंही भाऊ आहेत आणि बापू धाकटे भाऊ आहेत दादांचे. लहानपणीपासून ते दोघंही एकत्र होते. लहानपणी आणि आता इथपर्यंत दोघांनी एकमेकांना साथ दिली. आज वैयक्तिक जीवनात ते एकमेकांना साथ देणार आणि देत आले. शेवटी ते भाऊ आहेत. ते भाऊ म्हणजे भावाचं नातं एवढं सहजपणे ते तुटत नसतं आणि ते तुटणारही नाही. पण ठीक आहे, राजकीय परिस्थिती ते काही काही वेळेला वेगळे असतात आणि त्याच्यामुळे आज त्यांनी एक वेगळी भूमिका घेतली असेल. पण जे काही ते बोलले ते दादांबद्दल अजिबातच बोलले नाहीये. आता काही काही शब्द तिथं वापरले गेले ते नंतर वादग्रस्त ठरले, पण ते तो शब्द बापूंनी कधी आता काही मीडियामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये बऱ्याच काही काही आपले रील असतात, बाकीचे युट्यूब काही चॅनल असतात, तिथं जे आपलं फॉर्मल मीडिया नाही पण इनफॉर्मल मीडिया काय असते तिथं काहीतरी त्याचा वेगळा अर्थ काढला गेलाय. पण ते तसं दादांना कधी तसे बोलले नाहीये. खरं तर काल आजींचा वाढदिवस होता. माझ्या आजी म्हणजे आशाताई, तुम्हाला माहिती आहे, तेव्हा पण ते सगळे एकत्र आलेले, त्यांची चर्चा पण झाली. ते एकमेकांना समजून घेतात. बापूंचं पण दादांवर प्रेम आहे, दादांचं पण बापूंवर प्रेम आहे. शेवटी ते भाऊ आहे, हे आपण विसरू शकत नाही. पण राजकारण वेगळं ठेवलं पाहिजे, कुटुंब वेगळं ठेवलं पाहिजे. आणि जे काय बापू बोलले ते काटेवाडीमध्ये काही पुढारी लोक आहेत, काही तिथं ग्रामस्थ आहेत काटेवाडीमध्ये, ते तर त्यांना बोलले की जर, आणि ते बापूंचे मित्र आहेत, मित्र होते किंवा आहेत, आणि त्यांना ते असं म्हणाले की ते बापूंना काय बोलले की पुढचे दहा वर्ष आपल्याला दादांकडून खूप काय काय मिळू शकतं, आपल्याला हे काम भेटू शकतं, आपल्याला ते तिथं आपल्याला काहीतरी फायदा होऊ शकतो. त्याला ते बापू वैतागून तसं बोलले. दादांना तसे बोलले नाही, कधी ते बोलणार नाही. शेवटी मोठा भाऊ आहे, ते त्यांना रिस्पेक्ट करतात. फक्त राजकीय त्यांचे काही भूमिका आज थोडे वेगळे.
अनावधानाने हा शब्द गेलाय का? कारण का परवा दिवशी ती काटेवाडीच्या ग्रामस्थांबरोबर बैठक झाली होती, तर वहिनींनी देखील भाषण,
कुठला शब्द? नाही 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 नाही, तुम्ही ते व्हिडिओ नीट बघून घ्या. ते परत एकदा फक्त सहा मिनिटाची ते क्लिप आहे, ते कधीच असं बोलणार नाहीये. आणि ठीक आहे, मी जे बघितले ते सहा सात मिनिटाची क्लिप होती.
पंधरा मिनिटाची क्लिप आहे सगळं.
तुम्ही परत एकदा बघा, आपण नंतर बघू. हे झाल्यावर मी तुम्हाला परत एकदा दाखवतो की असं ते कधीच बोलले नाहीये, ते कधी बोलणार पण नाहीये. शेवटी हा जो शब्द त्यांनी वापरला ते काही गावातली जी लोक आहेत त्यांच्यासाठी तो शब्द वापरला. कारण त्यांनी, परत मी तुम्हाला सांगतो, बापूंना सांगितलं की अहो बापू, दहा वर्ष इथून पुढे दादांचीच आहे, तिथून आपल्याला काही काही गोष्टी मिळू शकतात. त्याला ते बापू तसं बोलले. मी तुम्हाला दाखवतो, ते ते मिसअंडरस्टँडिंग झाली आहे, त्याच्यामुळे मला ते खरं तर क्लिअर करायचं होतं.
कुटुंब
आणि आज अजून एक सांगतो, आज त्यांचा वाढदिवस आहे.
कुटुंबाला सकाळी शुभेच्छा.
हा, आज त्यांचा वाढदिवस आहे, त्याच्यामुळे पण एक गिफ्ट म्हणून तुम्ही हे सगळं क्लिअर करा त्यांच्यासाठी.
Loknayak news.